आपत्कालीन व्यवस्थेसाठी एकशे बारा जनजागृती, पत्रकार संरक्षण समितीचा पुढाकारमहाराष्ट्र पोलिसांच्या आपत्कालीन प्रतिसाद प्रणाली डायल एकशे बाराबाबत जनजागृती व्हावी तसेच महिलांच्या सुरक्षिततेसाठी नागरिकांनी तात्काळ मदत कशी मिळवावी याची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने सार्वजनिक ठिकाणी जनजागृती पोस्टर लावण्याचा उपक्रम राबवण्यात आला. या अंतर्गत शाळा, बसस्थानक, धार्मिक स्थळे तसेच वर्दळीच्या सार्वजनिक ठिकाणी महाराष्ट्र आपत्कालीन प्रतिसाद प्रणाली डायल एकशे बारा या आशयाचे माहितीपर पोस्टर लावण्यात आले. या पोस्टरद्वारे आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी घाबरून न जाता तात्काळ एकशे बारा या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. महिलांची सुरक्षा हेच आपले ध्येय असल्याचा संदेश या माध्यमातून ठळकपणे देण्यात आला आहे. या उपक्रमात पत्रकार संरक्षण समितीचे अध्यक्ष साईनाथ खंडेराय, माधव पटणे, कमलाकर जमदडे, जयप्रकाश घोणशेटवाड यांच्यासह समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थितांनी सांगितले की अनेक वेळा आपत्कालीन क्रमांकाची माहिती नसल्यामुळे किंवा संभ्रमामुळे नागरिक वेळेवर मदत आयोजकांनी सांगितले. सिटी इंडिया न्यूजसाठी बिलोली प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार.